हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. काल झाली मोठी एकादशी, तर आज आपण मस्तपैकी उपवास सोडण्यासाठी रव्याची खीर करणार आहोत. त्यासाठी हे गरम दूध घेतलेलं आहे, हे रवा घेतलेला आहे, आपण साजूक तूप घेतलेलं आहे, विलायचीची पूड वाटून घेतलेली आहे आणि साखर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला रेसिपी समजेल, रेसिपी कशी गेली कशी नाही. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, आपण शेगडीवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मस्तपैकी जे आपण तूप घेतलं होतं ते तूप टाकून घेऊ. पहा, तूप पण आपलं वितळत आहे. तूप वितळल्यानंतर आपण रवा खमंग भाजून घेऊ. हे पहा, रवा टाकून घेऊत आपण. मस्तपैकी बारीक गॅसवरती आपण हे भाजून घेऊत रवा छान. हे पहा, मस्तपैकी आपला रवा भाजला गेलेला आहे. रवा भाजल्यानंतर आपण दूध गरम आहे ते टाकून घेऊ.
दूध गरम असल्यानं साखर टाकाय थांबायची गरज नाही, आपण साखर टाकून घेऊ, कारण दूध गरम करून घेतलेलं होतं. थोडीशी साखर विरघळल्यानंतर आपण विलायचीची पूड टाकून घेऊ. हे पहा, रव्याची खीर असल्यानं किती घट होत आहे. आता आपण विलायचीची पूड टाकून आणखीन आपल्याला 5-7 सेकंद मस्त शिजवून घ्यायची आहे. रवा पहिल्यांदाच आपण भाजून घेतलेला असल्यानं तेवढी काही जास्त गरज नाही आपल्याला, आणि खूप लवकर हे खीर होते. ह्या खिरीला काहीच वेळ लागत नाही. पहा किती घट्ट झालेली आहे. अजून पण हे घट्ट होते. 5-7 सेकंद थांबू. पहा किती छान उकळी येत आहे गदगद. ह्या खिरीला काहीच वेळ लागत नाही आणि कुठली पूर्वतयारी पण करायची गरज पडत नाही. पहा किती मस्त घट्ट झालेली आहे. अजून ही थंड झाली की घट्ट होते. ज्यांना कुणाला जर दूध नाही आवडत नसेल तर पाण्यामध्ये सुद्धा ही खीर करता येते. मस्तपैकी आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली रव्याची खीर तयार झालेली आहे. काल सर्वांना उपास होते एकादशीचे, तर आज हे खिरीचा नैवेद्य केलेला आहे. चला मग आता आपण देवाला जे आपण हे खिरीचा नैवेद्य केलेला आहे, देवाचं ताट पण आता आपण काढून घेऊ आणि देवाला नैवेद्य दाखवून घेऊ.
हे पहा, मस्तपैकी आपल्या देवाचं ताट तयार आहे. खीर, वरण, भात केलेला आहे, पोळी आहे छोटीशी. आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली पूजा करून घेतलेली आहे देवाची. जे देवासाठी नैवेद्य केलेला होता ते नैवेद्य असा ठेवून घ्यायचा, घास मोडून घ्यायचा. नैवेद्य दाखवताना तसा ठेवायचा नाही. पहा, असा घास मोडून ठेवून पाणी फिरून घेतलेलं आहे पूर्ण देवापासून. अशा पद्धतीची आपली पूजा झालेली आहे. यूट्यूब फॅमिली, हे पहा, खिरीचा नैवेद्य निवद करून आपण देवाला नैवेद्य पण दाखवून घेतलेला आहे. आणि हे खीर पटकन तयार केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कशी नाही कमेंट करून सांगा. कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते सुद्धा सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडली का हे पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर चॅनलला नवीन असाल तरी पण सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.